हाय मित्रांनो, नमस्कार. गणेश कांबळे या यूट्यूब चॅनेलमधील तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो. मी आजपतोर ब्लॉग टाकतोय, त्याचा रिप्लाय कुणीही नाही देत, कारण असं प्रत्येक जागी असतं का की मोठ्या हॉटेलवाल्यांनीच रील टाकावं का त्यांनीच व्हिडिओ करून त्यांनी शेअर करावा किंवा पाठवावा, त्यांनीच करावं असं तुम्हाला समध्यांना वाटतं का? एखाद्यानं जर खालच्या एका गरिबांना असेल की छोटंसं हॉटेल चालवत आहेत त्यांना असेल, त्यांनी टाकल्यानंतर ना व्हिडिओ बघू नये असं काय आहे का? का आमचे व्हिडिओ सगळ्यांपतोर पोच व्हावा अशी काय अपेक्षा आमची नाही का? झिरो एकशे पंच्याहत्तर नाद करते काय हे हॉटेल माझं ह्या टोल नाक्यावरील आहे. ह्या हॉटेलबद्दल काय सांगचाल आणि या हॉटेलच्या नावाबद्दल तुम्हाला काय वाटतं? मला ह्याच्यामधील कमेंट करून मला नक्की कळवावं, म्हणजे मला माहीत होईल की तुम्ही काय म्हणताय. हे बघू शकता तुम्ही रोड. वार शुक्रवार संध्याकाळची वेळ आहे. पहाटेच्या एक वाजल्यात. एकच्या सुमारात मी अख्खी नाईट जागतो, चहा विकतो, बिस्किट आहेत, इतर गोष्टी ह्या एवढ्या करतो मी. तुम्हाला कसं वाटतं ते कमेंटमध्ये कळवा. झिरो एकशे पंच्याहत्तर नाद करते काय.